संतोष चमकुरे, नांदेड. कविता समाजाचं प्रतिनिधित्व करते, राजकीय पक्षाचं समर्थन करत नाही. सामाजिक प्रश्न जेव्हा ज्वलंत होतात तेव्हा कविता क्रांतीची भाषा बोलू लागते. कवितेचं शीर्षक आहे मशाल. दिव्यांग झालाय भारत, सर्वांनी हातात मशाल घ्या. दिव्यांग झालाय भारत, सर्वांनी हातात मशाल घ्या. भ्रष्टाचाराच्या झाडाला जागोजाग आग लावा. भ्रष्टाचाराच्या झाडाला जागोजाग आग लावा. तेवत ठेवा तशीच मशाल, तेवत ठेवा तशीच मशाल, काळ रात्र संपेपर्यंत. गाफीलही राहू नका, पुन्हा पालवी पेटणार नाही या खोट्या आशेवर. गाफीलही राहू नका, पुन्हा पालवी फुटणार नाही या खोट्या आशेवर. हातही सैल होणार नाहीत, आत्मविश्वासाचे एवढे भान ठेवा. जमलेच तर इतिहासाची काही पाने चाळून पहा. जमलेच तर इतिहासाची काही पाने चाळून पहा. सह्याद्री कुणापुढेही झुकला नाही, सह्याद्री कुणापुढेही झुकला नाही, एवढा आदर्श कायम ठेवा. तेव्हाच घडतो इतिहास. आत्मविश्वासाने चला पुढे, आत्मविश्वासाने चला पुढे, उमटतील पाऊल खुणा, नव्या पिढ्यांना मार्ग सापडेल. आत्मविश्वासाने चला पुढे, उमटतील पाऊल खुणा, नव्या पिढ्यांना मार्ग सापडेल. क्रांतीचं प्रतीक आहे मशाल, क्रांतीचं प्रतीक आहे मशाल, म्हणून सर्वांनी हातात मशाल घ्या, सर्वांनी हातात मशाल घ्या आणि भ्रष्टाचाराच्या झाडाला जागोजाग आग लावा, भ्रष्टाचाराच्या झाडाला जागोजाग आग लावा. धन्यवाद.
धन्यवाद. येलुकर सरांना विनंती, आपण पुढे यावं आणि यांचा सन्मान आपण आपल्या शुभ हस्ते करावा. येलुकर सर या, या सर या. जयंतजी, जयंतजींना विनंती आहे नांदेडहून आलेल्या येलुकर सर या, तुमच्या शुभ हस्ते घ्या. फार मोठं योगदान आहे सगळं संयोजनामध्ये. धन्यवाद.